नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत आणि तो त्याची चव म्हणताल तर गुलाबजाम आणि जिलेबी दोन्ही चव देणारा हा पदार्थ आहे. त्यामुळे अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा गोडाचा पदार्थ नक्की बनवून बघा. जर कधी काही गोड खावंसं वाटत असेल तर झटपट बनवायला घ्या. खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, अगदी जाळीदार आणि रसरशीत झालेला आहे. चला तर अजिबात वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूयात. इथे मी खोलगट आकाराचं एक भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मी मैदा घेणार आहे. तर बघू शकता अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. आता त्या बाउलमध्ये किंवा त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 2 चमचे बेसन घ्यायचं आहे. आता बेसनसुद्धा यामध्ये मिक्स करायचं. आता अगदी चिमूटभर गोडाचा पदार्थ असल्यामुळे अळणी लागू नये किंवा बेचव लागू नये म्हणून थोडंसं मीठ टाकायचं. अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता मीठ टाकून घेतलं. आता आपण यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घेणार आहोत. तर इथे इनो वगैरे काही न वापरता आपण जो घरात जो सोडा असतो ना आपल्या घरात खाण्याचा, तो पण असा चिमूटभरच टाकलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा खाण्याचा रंगसुद्धा टाकून घेतलेला आहे, रंग छान येण्यासाठी. आता यामध्ये 1 चमचा वितळलेलं तूप घालून घ्यायचं आहे. तेल न घालता तूपच घालायचं. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे दही घालून घेणार आहोत. त्यामुळे हा पदार्थ खूपच मस्त तयार होतो. एकदा बनवून बघा, खूप चविष्ट आहे आणि यूट्यूबवर पहिल्यांदाच तुम्ही हा पदार्थ बघत असाल. खूप चविष्ट बनतो. जर कोणी पाहुणे वगैरे आले किंवा तुम्हालाच गोड खावंसं वाटत असेल ना, तर अशा पद्धतीचा पदार्थ नक्की बनवा. चला तर दही टाकून घेतलं, छान मिक्स केलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं पीठ कालवून घ्यायचं आहे. मळून तर घ्यायचं नाही, परंतु आपण जसं जिलेबीसाठी जर पीठ करत असाल ना तुम्ही, त्या पद्धतीचं हे पीठ कालवून घ्यायचं आहे. किंवा भजे बनवताना आपण जसं पीठ कालवतो त्या पद्धतीचं इथे पीठ कालवून घ्यायचं. तर बघू शकता पीठ इथे कालवून झालेलं आहे, अगदी सॉफ्ट असं पीठ कालवून झालेलं आहे. जर पातळ वाटत असेल तर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मैदा टाकून घ्यायचा आणि नंतर पुन्हा आपण याचं पदार्थ बनवून घेऊयात. खूप चविष्ट बनतो, नक्की बनवून बघा, अगदी रसरशीत आहे. आता याला आपण भिजवायला ठेवूयात एक 10 मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण इथे पाक तयार करून घेणार आहोत. इथे 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी साखर घ्यायची आहे. आता यामध्ये इलायची टाकायची आहे आणि नंतर आपलं याचं घट्टसर असा पाक तयार करायचा आहे. जसा गुलाबजामसाठी आपण जिलेबीसाठी पाक बनवतो त्या पद्धतीचाच पाक इथे बनवायचा आहे. जास्त पातळसुद्धा करू नका. एक इलायची मी थोडीशी फोडून घेतलेली आहे ठेचून अशी आणि ती टाकून घेतली. आपला इथे पाक तयार होतो तोपर्यंत आपण लगेच हा पदार्थ बनवून घेऊयात. इथे मी गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं. यामध्ये अगोदर थोडंसं पीठ टाकून बघितलं होतं, छान फुलून वरती आलं. गॅस मिडियम करायचा आणि सगळे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर अगदी कमी किंवा मिडियम गॅस ठेवायचा तेव्हाच तळायचे आहेत, नाहीतर मग जास्त फुल गॅस करून तळले तर वरून डार्क होतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे मिडियम ते कमी गॅस करायचा आणि छान असे खरपूस रंगावरती येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
नक्की बनवून बघा या पद्धतीचा हा गोडाचा पदार्थ खूप मस्त आणि चविष्ट बनतो, खूप लवकर असा तयार होतो. तर पाहुणे वगैरे आले किंवा मग तुम्हाला गोड खावंसं वाटत असेल तर अशा पद्धतीचा हा गोडाचा पदार्थ नक्कीच बनवला जाऊ शकतो. चला तर मग आता दुसऱ्याही साईडने याला पलटून घेऊयात आणि छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊयात. रंग बघू शकता किती मस्त आलेला आहे, अगदी सोनेरी कलरवरती हे तळून झालेला आहे. आता पाकसुद्धा आपला तयार झाला, गॅस बंद केलेला आहे. जास्त पातळ किंवा घट्ट पाक करायचं नाही, फक्त चिपचिपा किंवा जेवढी साखर टाकली तेवढी वितळेपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. म्हणजेच गुलाबजामसारखा आपण जसा पाक बनवतो त्या पद्धतीचा पाक हवा आहे. चला तर आता पाकसुद्धा तयार झाला, गॅस बंद केला आहे आणि आपलं हे तळून देखील झालं, यालासुद्धा आपण आता काढून घेऊयात. तर बघू शकता रंग किती मस्त आलेला आहे. थोडेसे जर कच्चे राहिले असेल असं वाटत असेल तर दुसऱ्या साईडने याला पलटून टाकायचं आणि डायरेक्ट तळून घ्यायचे. आता इथे पाक तयार झाला, या पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. एक 5-6 मिनटं ठेवायचं आणि नंतर मग काढून घ्यायचे. अगदी वरून कुरकुरीत आतपर्यंत पाक शिरलेला असतो आणि एकदम जाळीदार रसरशीत हे तयार होतात. वरून कुरकुरीत होतात तर आतमध्ये रसरशीत होतात, अगदी जाळी पडते आणि खूप चविष्ट लागतात. चला तर उरलेल्या पिठाचे आपण सगळे अशा पद्धतीने बनवून घेऊयात. तर नक्की बनवून बघा हा पदार्थ आणि खूपच मस्त बनतो, घरातल्या साहित्यामध्ये तयार होतो. चला तर आता सगळे मी याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आता पाकात जे टाकले होते ना ते सुद्धा आता 5-6 मिनटं झाले काढून घेऊयात आणि दुसरे सुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचे. बघू शकता काय मस्त रंग दिसत आहे, पाहता क्षणी खावीशी वाटेल इतके रसरशीत झालेले आहेत. वरून कुरकुरीत आतमध्ये रसरशीत आणि रस भरलेला आहे, खूपच मस्त जाळीदार झालेले आहे. सगळे तळून घेतले. आता वरून थोडासा पाक टाकायचा म्हणजे अगदीच रसरशीत होतील. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत सुद्धा जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा आणि अगदी गोडाचा पदार्थ घरगुती पद्धतीने नक्की तयार करा. चला तर तुम्हाला एक मी तोडून देखील दाखवते. तुम्ही असं चमच्याने खाऊ शकता किंवा हाताने सुद्धा तुम्हाला याला खाता येऊ शकतं. खूपच बघू शकता किती रसरशीत आहे, खूप मस्त झालेले आहेत. आतपर्यंत सगळीकडे पाक मुरला गेलेला आहे आणि आतमध्ये बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे. रस जो आहे तो पाक सगळीकडे आतपर्यंत मुरलेला आहे आणि चविष्ट हा पदार्थ झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. सगळा पदार्थ आपला कुरकुरीत झाला, आतपर्यंत जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेला आतमध्ये. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.